मंडळी, स्वामी कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तारक मंत्रातील फक्त दोन ओळी अशा आहेत ज्या तुम्ही नियमित म्हटलात तरी सुद्धा तुम्हाला लाभच लाभ होईल. नक्की कोणत्या आहेत त्या दोन ओळी आणि त्या म्हणण्याचा काय विधी आहे, कशा पद्धतीने म्हणायला हव्यात आणि काय चमत्कार त्यामुळे आपल्या आयुष्यात घडून येऊ शकतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तारक मंत्र पाठ नाही असा एकही स्वामी भक्त आढळणार नाही. मन कितीही उद्विग्न असू दे, पण स्वामी समर्थांचा तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरी मन क्षणात शांत होतं. हा सर्वांनाच येणारा अनुभव आहे. मात्र हा मंत्र केवळ संकट काळातच म्हणायचा का? तर नाही. हा मंत्र रोज म्हणायला हवा, तोही एकशे आठ वेळा. संपूर्ण तारक मंत्र एकशे आठ वेळेला म्हणणं शक्य नाही, मान्य. म्हणूनच त्यातील फक्त दोन ओळी अशा आहेत त्या जर तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हटल्या तर स्वामींची उपासना पूर्ण होते. आता बघूया की त्या दोन ओळी कोणत्या आहेत आणि त्या म्हटल्याने नक्की काय होतं. त्या दोन ओळी अशा आहेत. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. आता प्रश्न पडला असेल की या दोनच ओळी का? तर या दोन ओळींच्या पहिल्या दोन शब्दांमध्येच तारक मंत्राचे सार सामावले आहे. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे भगवंताप्रती अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उपस्थित होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते तेव्हा आपोआप निर्भय अर्थात मन भयमुक्त होऊन जातं. या दोन अवस्था प्राप्त झाल्या की दुसरी ओळ मनाला दिलासा देते. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. स्वामी पाठीशी आहेत म्हटल्यावर कोणत्याही प्रकारची चिंता मनाला सतावणार नाही. आता उपासना कशी करायची? उपासनेची वेळ आणि बसण्याची जागा निश्चित करा. जेव्हा तुम्ही एखादी उपासना रोज कराल तेव्हा ती एकाच वेळी करा, एकाच जागी बसून करा, तेव्हा त्या उपासनेची ताकद चार पटीने वाढते. म्हणूनच ते निश्चित करणं महत्त्वाचं आहे. मन शांत असताना ही उपासना करणं लाभदायी ठरतं. म्हणून अध्यात्मात ही वेळ प्रातःकाळची असावी, अर्थात सकाळची असावी असं सुचवलंय. यावेळी मनात शून्य विचार असतात. आजूबाजूच्या लोकांचा, वाहनांचा कलकलाट नसून पक्ष्यांची किलबिल सुरू असते. हवेत गारठा आणि वातावरणात प्रसन्नता असते. अशा वेळी उठून आसन घालून स्वामींची प्रतिमा समोर ठेवून उदबत्ती लावून नामजप सुरू केला तर ती उपासना तुम्हाला भरपूर बळ देईल. मन शांत, आरोग्य चांगलं आणि आर्थिक बरकत सुद्धा होऊ लागेल. मात्र सगळ्यांनाच सकाळची वेळ शक्य होईल का? तर नाही.
उपासनेत बंधन नसल्यामुळे तुम्ही तुमच्या सवडीने पण शक्यतो एकाच वेळी एकाच ठिकाणी बसून जप केलात तर योग्य. म्हणजे सकाळी नाही जमत काही हरकत नाही, तुम्ही संध्याकाळी म्हणा, पण ती वेळ मात्र फिक्स करा, ती वेळ निश्चित करा की रोज संध्याकाळी या वेळेला या ठिकाणी बसून मी जप करणार आहे. त्याचा लाभ होतो. स्वामींचा तारक मंत्र सर्व प्रकारच्या संकटांवर मात करणार आहे. जर घरात कोणाचे आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाटा मिळतील. एवढंच नाही तर नामजपात इतकं सामर्थ्य आहे की त्याचा अनुभव मनोभावे जप करणाऱ्या प्रत्येकाला येतो आणि त्या जपाचा लाभ प्रत्येकाला होतो. म्हणून अनुभव मनोभावे घेऊन बघा. मंडळी, नामस्मरण हे माणसाला आध्यात्मिक प्रगती तर करून देतच, पण त्याचबरोबर भौतिक जीवनात येणाऱ्या संकटांचा सामना करण्याचं बळ सुद्धा देतं. तेव्हा मंडळी, तुम्ही सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी समस्येने त्रस्त असाल, मग ती आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या. कधी कधी घरातल्याच परिस्थितीमुळे मनात घुसमट होते, त्रास सांगता येत नाही, बोलता येत नाही आणि मनातल्या मनात माणूस कुढत राहतो. अशा वेळी स्वामींना शरण जावं आणि अशा वेळी स्वामींच्या तारक मंत्रातील या दोन ओळी नक्की जपाव्या. रोज एकशे आठ वेळा जर तुम्ही या दोन ओळींचा जप केलात तर तुमच्याही मनातली भीती निघून जाईल आणि स्वामीबळ पाठीशी आहे याचा अनुभव तुम्हाला येईल. म्हणून निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, या दोन ओळींचा एकशे आठ वेळा रोज जप नक्की करून बघा. तुम्हाला स्वामी कृपेचा काय अनुभव आलेला आहे हा सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, म्हणजे तुमच्या अनुभवातून इतर स्वामी भक्तांना सुद्धा प्रेरणा मिळेल. जे कोणी दुःखी कष्टी आहेत त्यांना सुद्धा साधना करण्यासाठी मनोबल मिळेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.